शेती करताना तुमचं प्रत्येक पाऊल मातीशी जोडलेलं असतं आणि हाच प्रवास सोपा करतो mahindra oja एकतीस चाळीस. चाळीस हॉर्स पॉवरची दमदार ताकद, टॉर्क असा की खडतर रानातही ट्रॅक्टर थांबत नाही. पेरणी, नांगरणी, ट्रॉली, फवारणी, शेतीचं कोणतंही काम असो, ओझा एकतीस चाळीस नेहमी तयार असतो. डिझेलची बचत, देखभाल कमी आणि चालवायला अगदी सोपा. कम्फर्टसाठी मऊ सीट, मजबूत बॉडी आणि सहज गिअर बदलणं. शेतात कितीही काम लागलं तरी तुमचं शरीर थकत नाही, कारण mahindra oja एकतीस चाळीस तुमची काळजी घेतो. महिंद्राची सेवा, विश्वास आणि टिकाऊपणा म्हणूनच आज लाखो शेतकरी निवडतायत महिंद्राचा मल्टीटास्किंग ओझा एकतीस चाळीस. शेती समृद्ध करायची आहे, मग योग्य साथीदार निवडावाच लागेल. mahindra oja एकतीस चाळीस तुमच्या शेतीचा खरा भागीदार. तर मग शेतकरी मित्रांनो, आजच तुमच्या जवळच्या महिंद्रा डीलरला भेट द्या आणि स्वतः अनुभव घ्या.